दारूच्या नशेत बापाने अवघ्या 9 वर्षाच्या दिव्यांग मुलाचा गळा आवळून खून केला आहे. ही धक्कादायक घटना नाशिक शहरात घडली आहे. सुमित पुजारी असे आरोपी बापाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीवरून सुमित याला दारूचे व्यसन आहे आणि याच व्यसनाला कंटाळून सुमितची पत्नी ही माहेरी गेली होती. सुमितला दोन मुले होती. मुलगी ही आईकडे राहत होती तर मुलगा गणेश हा सुमितकडे राहत होता. मंगळवारी दुपारी 12:30च्या सुमारास राहत्या घरातच सुमित पुजारी याने गणेशला मारहाण केली आणि त्यानंतर गळा आवळून खून केला. गणेश मृत झाल्याचे समजताच बापाने त्याला गोणीत टाकले आणि ती गोणी सासरच्या घरी नेऊन टाकली. दुपारी सासरच्यांनी ती पाहिल्यावर या घटनेची वाच्यता झाली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी आरोपी बापाला अटक केली आहे. तसेच पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवत आरोपी बापाकडून मुलाच्या खुनाचा गुन्हा कबूल करण्यास भाग पाडले आहे.